ज्या दीदी स्वतःसाठी देवाकडे वेदनेतून मुक्ती दे म्हणून मरण मागत होत्या, त्याच दीदींनी नंतर हजारो अपंगांच्या आयुष्यात नंदनवन फुलवले. आर्थिक परिस्थिती नसलेल्या गरजू अपंगांना कृत्रिम साधने देऊन त्यांचे अपंगत्व कमी केले. जो रांगत होता त्याला चालते केले आणि जो चालत होता त्याला धावते केले. अनेक अपंगांच्या हाताला काम देऊन स्वावलंबी केले. ऐकूया त्यांच्या जीवनाची गाथा त्यांच्याच चाकाची खुर्ची या पुस्तकातून. चाकाची खुर्ची, डॉक्टर naseema हुरजूक, भाग 3. परीक्षा सुरू झाली. रिक्षातून अगदी हळुवारपणे आधी मी डॉक्टरांकडे जाई. इंजेक्शन, शेक घेऊन मग परीक्षा हॉलमध्ये जाई. 2 पेपर संपले. तिसऱ्या पेपरला माझ्या आजाराची कल्पना नसलेल्या मैत्रिणीनं पाठीमागून येऊन नुसता खांद्यावर हात ठेवला आणि माझ्या तोंडून किंकाळी निघाली. सर्वजण अवतीभोवती जमले. ती मैत्रीण रडकुंडीला आली. कशीबशी मी वर्गात जाऊन बसले. वेदना असह्य होत्या. काहीच सुचेनासं झालं. काही आठवेनासं झालं. दूरवर त्यावेळी कुठल्या तरी गाण्याची रेकॉर्ड लागलेली होती. ती गाणीच उत्तरपत्रिकेत लिहिली. घरी येताच मोठा भाऊ भाईजान यानं पेपर कसा गेला विचारताच माझं जे रडणं सुरू झालं ते थांबेना. थोड्या वेळानं मी उत्तरपत्रिकेत केलेला प्रकार सांगितला. बाबा म्हणाले की काही आलं नाही तर पेपर कोरा ठेवावा, पण गाणी, रांगोळी असा प्रकार करू नये. नंतरचे पेपर मी कसे दिले देवच जाणे. त्या वर्षी मी सर्व विषयात सेकंड क्लासनं पास झाले. हे एक आश्चर्यच आहे. वर्षभरात मैत्रिणींनी सिनेमाला जाण्याचा आणि कोल्ड्रिंक हाऊसमध्ये आईस्क्रीम खायला जाण्याचा खूप आग्रह केला होता. पण घरी आवडणार नाही, शिकायला मिळतं हेच खूप आहे म्हणून मी घरी कधी विचारलंही नाही. अशा कार्यक्रमांना गेलेही नाही. परीक्षा संपल्यावर जाऊ म्हटलं होतं. शेवटचा पेपर संपताच 3च्या खेळाला जायचं ठरलं. घरूनही आनंदानं परवानगी मिळालेली. पण शेवटच्या पेपरपर्यंत माझ्यातली बसण्याची ताकद संपलेली होती. मैत्रिणी कॅन्सल करू, डॉक्टरांकडे जाऊ म्हणत असतानाच मीच पिक्चरला जाण्याचा आग्रह धरला. पिक्चर होता यह जिंदगी कितनी हसीन है. एरवी पण दिलीप कुमार आणि मीना कुमारीशिवाय दुसऱ्या कोणत्या नटनट्या मला कळायच्या नाहीत. त्या दिवशी बघितलेल्या सिनेमामध्ये तर कोण होतं, गोष्ट काय होती काही कळलं नाही. जिंदगी हसीन होती की आणखी कशी होती काही कळण्याच्या पलीकडे सर्व शरीरभर वेदनेला सोबत घेऊन केवळ मैत्रिणींना दिलेला शब्द पाळण्यासाठी मी 3 तास थिएटरमध्ये घालवले. परत येताना अरुणा तिच्या घराकडे वळल्यावर अगदी थोडा रस्ता मला एकटीनं चालायचं होतं. अंधार पडत आला होता. अरुणा घाबरट होती म्हणून मीच म्हटलं, मला घरापर्यंत सोडायला येण्याची गरज नाही, मी एकटी जाईन. 5 मिनिटाचाच रस्ता आहे.
ती तिच्या घराकडे वळल्यावर मी एकटीच चालू लागले. अरुणा कामत ही हुशार पण अतिशय शांत स्वभावाची मुलगी. तिचे वडील LICत मॅनेजर होते. ऑफिसतर्फे त्यांना अँबेसिडर कार होती. मी आणि अरुणा सकाळी कॉलेजला मिळून जात असू. रोज तिचे बाबा आम्हाला त्यांच्या गाडीतून सोडत. अरुणा नसली तरी मला एकटीलाही ते गाडीतून सोडत. त्यामुळे कॉलेजमध्ये अनेक जणांना ते माझेच बाबा आहेत असं वाटे, कारण मी कधीच कॉलेज चुकवत नसे. अरुणा मात्र अनेक वेळा तब्येत ठीक नाही म्हणून घरी राहत असे. कॉलेजहून परत येताना मी तिच्याबरोबर बसनं स्टेशनला उतरून पायी ताराबाई पार्कला येत असे, कारण तिकिटाचे निम्मे पैसे वाचत. बस आणि पॉकेटमनीचे पैसे वाचवून मी माझ्या आवडीचा एक छानपैकी गुलाबी पंजाबी ड्रेस विकत आणला होता. ड्रेसवर सुरेख हलक्या रंगाची मशीन एम्ब्रॉयडरी होती. तोच ड्रेस त्या दिवशी मी घातलेला होता. निम्मा रस्ता एकटीनं चालत असतानाच समोरून मशीनचा घोळका आला. मला वेदनांमुळं भराभर चालता येत नव्हतं. मशीनची शिंग लागतील या भीतीनं घाम फुटला. पूर्ण अंधारून आलं होतं. अगदी थोडा रस्ता शिल्लक होता. पाऊल उचलत नव्हतं. वाटलं उगाच अरुणाला घरी पाठवलं. घरापर्यंत सोबत घ्यायला हवं होतं. घरून कोणीतरी शोधत यावं असं वाटलं. उठत बसत किती वेळाने कशी मी घराच्या पायऱ्यांपर्यंत आले कोण जाणे. पायऱ्यांवरच बसून राहिले. कधी कोणी दार उघडलं माहीत नाही, पण तिथूनच मला कावळ्या नाक्यावरील मेरी वॉनलेस हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ॲडमिट केलं. 5-6 दिवस एक्सरे वगैरे काढले. एक्सरेमध्ये काहीच दिसत नव्हतं. डॉक्टर बिद्रींनी जाहीर केलं की या मुलीचं कोडकौतुक थोडं जास्तच होतंय. मला अन्न जात नव्हतं म्हणून घरून वेगवेगळे पदार्थ करून आणत, पण वेदनेपुढे मला काहीच नको असायचं. माझं ओरडणं बाहेर रस्त्यावर ऐकू जाई. एक्सरेत काहीच दोष दिसला नाही तेव्हा डॉक्टरांनी मला बळजबरीनं पलंगावरून उठवलं. वेलीसारखी वरपासून खालपर्यंत मी कापत होते. मुंगी एवढी हालचाल केल्यानंही वेदनेचा सागर उसळत होता. पण डॉक्टरांनी पाऊल उचलून पुढे टाकण्याची सक्ती केली. पाऊल उचलताच मी पडू लागले. तेव्हा माझ्या दंडाला धरून त्यांनी खसकन ओढलं. मी गुरासारखी ओरडू लागले. वॉर्डमधले सर्व लोक जमले. डॉक्टरला माणूस आहे का राक्षस म्हणू लागले. डॉक्टरांचं उत्तर होतं, हिला काहीही झालेलं नाही. कॉलेजमध्ये प्रेम प्रकरण असेल, चौकशी करा. हा आजार सायकोलॉजिकल आहे. इतकंच नव्हे तर त्या दिवशी त्यांनी बाबांना हिला सायकॅट्रिस्टला दाखवा असा सल्लाही दिला. परत दुसऱ्या दिवशी, वेळ कोणती ते आता आठवत नाही, पण 24 एप्रिल 1967चा दिवस होता.
केवळ डॉक्टरांचा आग्रह म्हणून मी बाथरूमला जाण्यासाठी आई बहिणीच्या आधारानं हळूहळू अतिशय कष्टानं एक एक पाऊल किंकाळी आवरत टाकत होते. परंतु बाथरूमच्या दाराबाहेरच मी कोसळले. सर्वांनी मिळून मला पलंगावर झोपवलं. सर्व वेदना थंडावल्या होत्या. डोळे किती तासाने उघडले माहीत नाही, पण मी वॉर्डऐवजी स्पेशल रूममध्ये होते. माझे फक्त हातच हलत होते. छातीपासून खालचं शरीर असल्याचीही जाणीव होत नव्हती. पलंगाला युरिन बॅग लागलेली होती. माझं कमरेखालच्या भागाचं सेन्सेशन गेलं तरी डॉक्टर डिस्चार्ज देईनासे झाले. शेवटी बाबा खूप चिडले. काही कमी जास्त झालं तर केस करेन म्हणाले. तेव्हा मग हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स सोबत डॉक्टर, नर्स वगैरे देऊन मला मिरजेच्या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. हे सर्व लिहिताना मनावर प्रचंड ताण पडत आहे. डोळ्यांसमोर लोटस हॉस्पिटलमध्ये वेदनांनी तळमळणारी अफसाना आहे. कालच तिच्यावर प्लास्टिक सर्जरी झाली. वॉनलेस हॉस्पिटलमधील वेदनेचा डोंब व त्यानंतर बरं होण्यासाठी केलेली केविलवाणी धडपड लिहिण्याअगोदर मला माझ्या मनाची तयारी केली पाहिजे. कारण भूतकाळात जाऊन हे लिहितानाही पाठीच्या कण्यातून वेदनेबरोबर थंडीची लाट खालपासून वरपर्यंत सरकून हातात फुटत आहे. बर्फासारखे गार हात थोड्या थोड्या वेळानं मुंग्या येऊन अक्षरशः बधीर होतात. बोटांची हालचाल होऊ शकत नाही. गेल्या वर्षी असं झालं तेव्हा डॉक्टर मोहनराव गुनेंकडे जाऊन मी ओक्साबोक्शी रडले होते. कमरेखालील संवेदना जाण्याअगोदरही अशाच मुंग्या असायच्या त्या भागात. मिरजेला येताच मायलोग्राम, मणक्यात इंजेक्शन देऊन मग एक्सरे काढण्यात आला. त्यात एक मणका चेपलेला. त्यामुळे मज्जारज्जूवर एक गाठ आलेली दिसली. ती गाठ त्वरित काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळी डॉक्टर डोनाल्डसन आणि डॉक्टर प्रधान होते. 20 मे 1967ला ऑपरेशन टेबलावर मला घेताना पूर्ण विश्वास होता की गाठ काढताच संवेदनेचा प्रवाह सुरू होईल. एखाद्या पाईपमध्ये गाळ साचला की पाणी येणं बंद होतं आणि गाळ काढताच जसा पाण्याचा प्रवाह सुरू होतो तसंच घडेल असं मला वाटलं होतं. स्पर्शज्ञान येताच मला पाय हलवता येतील, मी उभी राहून चालू लागेन या विचारानं क्लोरोफॉर्म देताना मी आनंदात होते. आई, बाबा, मामा, आजी, बहिणी, मावशी सर्वांचे काळजीनं काळवंडलेले चेहरे बघून मला आश्चर्य वाटत होतं. चालायला लागल्यावर याच मिरजेच्या दवाखान्यात राहून नर्सिंगचा कोर्स करायचा, आईबाबांची परवानगी मिळवायचीच हा निर्णय मी अगदी पक्का केला होता. त्याचं कारण तिथले असंख्य पेशंट्स, विशेषतः संजीवनी नावाची एक तरुणी होती. संजीवनीचं लग्न होऊन सासरी जाताना तिच्या गाडीला अपघात झाला.
तिच्या कमरेखालील शरीराची संवेदना माझ्यासारखीच गेली होती. ती पॅराप्लेजिक बनली. त्यामुळे नवरा किंवा सासरचं कुणीही तिला बघायला दवाखान्यात आलं नव्हतं. माहेरचं कोणी नव्हतंच. मामांनी तिचं लग्न लावून दिलं होतं. दवाखान्यात येऊन तिला 11 महिने झाले होते. अपंगत्वाच्या दुर्दैवाबरोबर अनाथपणाचं दुर्दैवही तिच्या वाट्याला आलं होतं. कोणी कपडे, कोणी खायचे पदार्थ तिला आणून देत. तिला काय वाटत असेल या विचारानं माझं मन थरारून जाई. ऑपरेशन नंतर स्ट्रेचरवरून आणताच मला शुद्ध आली होती. स्ट्रेचरवरून बिछाण्यात घालताना स्ट्रेचरवरील रक्तानं माखलेली चादर व नंतर बाजू बदलताना पाठीच्या कण्यातून होणाऱ्या वेदना यामुळं प्रत्येक क्षणी मला मरण हवंसं वाटे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाजवळ मी या यातनातून सुटण्यासाठी विष मागत होते. 7 इंच पाठीचा कणा चिरलेला होता. 13 टाके पडले होते. पूर्ण 1 महिना या वेदनांनी मी अहोरात्र तळमळत होते. पायाला स्पर्शज्ञान तर आलंच नव्हतं, पण एके दिवशी आईनं अंगावरील चादर झटकण्यासाठी काढली तर कमरेखाली मुंग्यांचं वारूळ होतं. आईची किंकाळी आणि भीतीनं थरथर कापणं बघून सर्वजण धावले. मला तर काहीच दिसत नव्हतं. सिस्टर्स आणि घरच्यांनी मिळून सर्व बिछाना बदलला तेव्हा बेडशीटवर मुंग्यांची थारोळी दिसली. शरीराला मुंग्यांनी खाल्लेलं होतं. पाटा वरवंट्याला टाकी दिल्यावर तो कसा होतो तसं माझं शरीर झालं होतं. रक्ताचे बारीक बारीक थेंब दिसत होते. मुंग्यांनी सर्व शरीर खाल्लं होतं. हे वर्णन इतरांच्या तोंडून ऐकलेलं. आईचे डोळे रडून रडून सुजलेले. त्या दिवशी खोलीबाहेर रात्री उशिरापर्यंत आई रडत होती. माझ्या खोलीत तिनं पाऊलही टाकलं नव्हतं. आपल्या पोरीवर हा काय प्रसंग असं तिला वाटलं असणार. नंतर आई सारखी माझा बिछाना थोड्या थोड्या वेळानं स्वच्छ करू लागली. सारखी ती माझ्या पायांकडे बघत राहायची. पाय अचानक हलू लागतील अशी माझ्यासारखीच तिलाही आशा वाटत होती. एक दिवस पायाचा अंगठा हललेला आईला दिसताच तिनं इतक्या आनंदानं सर्वांना सांगितलं की सर्वांना वाटलं माझ्यावरचं गंडांतर आता टळलं, आता मला स्पर्शज्ञान येणार. पण एक दिवस डॉक्टरांनी व्हीलचेअर समोर आणली. दोघा चौघांनी मिळून मला उचलून व्हीलचेअरवर बसवलं. अनेक महिन्यांनंतर बसल्यामुळे माझ्या डोळ्यांपुढे पूर्णपणे अंधारी आली. मी मान आडवी टाकताच मला परत पलंगावर झोपवण्यात आलं. तेवढ्या श्रमानंही मला घाम फुटला होता. दुसऱ्या दिवशी मला परत व्हीलचेअरवर बसवलं. बाहेर वाऱ्यावर उन्हात नेताच मला खूप बरं वाटलं. व्हीलचेअर सरळ कशी चालवायची, उजवीकडे वळताना उजवा हात स्थिर ठेवून डाव्या हातानं मोठ्या चाकाजवळ जोडलेली लोखंडी रिंग उजवीकडे वळवायची, हे सर्व डॉक्टरांनी स्वतः दाखवलं. उभं राहता आले नाही तरी असं बाहेर फिरता येऊ लागल्यानं खूप बरं वाटलं. व्हीलचेअरवरून मग फिजिओथेरपीमध्ये व्यायामाला नेऊ लागले. तिथले श्याम आणि किशोर खूप चांगले होते. गप्पा मारता मारता व्यायाम देत, त्यामुळे कंटाळा येत नसे.
एकदा या श्याम आणि किशोरनं हिला रिहॅबिलिटेशन सेंटरला न्या असा सल्ला आईबाबांना दिला. नाव पत्ता देखील ते देऊ लागले. पण आईबाबांना वाटलं की माझ्या आयुष्याचं सर्वांना ओझं होतंय असं वाटून ते मला तिथे कायमचं पाठवण्याचा सल्ला देत आहेत, म्हणून त्यांनी पत्ता देखील घेतला नाही आणि आम्ही सर्व घरी मॅनेज करू असं त्यांना उत्तर दिलं. बसण्याच्या जागी खूप मोठे दोन बेडसोर्स झाली होती. रोज त्याला अल्ट्रारेज देताना मला स्वतःचाच खूप राग येई. शरीराची घृणा वाटत होती, पण हे लवकरच संपणार या आशेनं आईबाबांना बरं वाटावं म्हणून मी हसत बोलत होते. अशा अवस्थेत डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. तसंच मला कर्नाटकमधील बेळंबर या खेड्यातील काळकोठडीत नेलं गेलं. स्पेशल टॅक्सीनं मिरजेहून kolhapurला घरी न नेता फक्त दारात काही मिनिटं टॅक्सी थांबवून थेट वेळंबरला नेल्यानं माझं परत रडणं सुरू झालं. व्हीलचेअर न देताच दवाखान्यातून मला डिस्चार्ज दिला होता. एक महिना आम्ही वेळंबरला घालवला. देशी औषधपाला आणि तेल याचं मालिश सकाळ संध्याकाळ पुरुषांकडून करवून घेऊन मग गरम पाण्यानं आंघोळ. त्या पाल्याला आणि तेलाला म्हणे स्त्रियांनी हात लावायचा नाही. खोलीला फक्त एकच दार व त्या दारानंतर थोडी जागा सोडून भिंत, खिडकी वगैरे काही नाही. अंधारातील उपचार, सूर्यप्रकाशाचा स्पर्श होऊ न देता. खोलीत पलंगही नव्हता. त्या लहानशा खोलीत, तेही पावसाळ्यात, तो एक महिना मातीच्या जमिनीवर माझ्याबरोबर आई बाबा, आजी आणि मामानी कसा काढला असेल याची कोणी कल्पनाही करू शकणार नाही. त्या उपचाराला मी काळ्या पाण्याची सजा असं नाव दिलं होतं. एका महिन्यात मात्र आश्चर्यकारकरित्या माझे दोन्ही बेडसोर्स वाळले. रोज त्या मालिश आंघोळीच्या दिव्यातून जाताना मनाला का कोण जाणे वाटू लागलं होतं की आपणही संजीवनीसारख्या कायमच्या अपंग झालो. दिवसभर माझं रडणं सुरू असायचं. शरीराच्या वेदना कमी झाल्या होत्या, पण मनाच्या वेदनांचा अंत नव्हता. शेवटी एक दिवस माझ्या रडण्यानं वैतागून बाबा आजारपणात पहिल्यांदा माझ्यावर खूप म्हणजे खूपच रागावले. मी रडून सर्वांना रडवते, अशानं मी सर्वांना, सर्व घराला दुःखी करते. आईवर माझ्या रडण्याचा विपरीत परिणाम होतोय हे मला दिसत नाही का? रडून दुःख संकट संपणार असतील तर सर्वजणच रडलो असतो. सर्वजण गुपचूप रडतात हे मला माहीत होतं. हसून वातावरण प्रसन्न ठेवावं, आपण हसावं, इतरांना हसवावं, म्हणजे आलेल्या संकटाला तोंड देण्याची शक्ती मिळते. दुःख नाहीसं होणं शक्य नाही, पण तीव्रता कमी होते वगैरे वगैरे. बाबांचा तो राग बघून मी स्तंभित झाले. माझ्यावर कसला प्रसंग आहे आणि माझ्यावर हे रागवत आहेत. खूप वाईट वाटलं मला. मग मी निश्चय केला, माझ्या रडण्यानं जर इतरांना दुःख होतं तर कोणासमोर रडायचंच नाही.
आणि आज अखेर हा माझा निश्चय टिकला आहे. माझ्या स्वतःच्या दुःखाबद्दल मी कोणासमोर रडत नाही. त्यासाठी रात्र माझी असते. रडणं थांबवून आईबाबांकडे लक्षपूर्वक बघितलं. माझी चूक मला कळली. केवढं वजन उतरलं होतं दोघांचं. बाबांनी खर्च कमी व्हावा म्हणून सिगारेटही सोडली होती. एक महिन्यानंतर बेळंबरहून आम्ही कुमट्याला आजोळी आलो. एके दिवशी आईनं मला आंघोळ घालताना आपल्या हातावरून पाणी माझ्या अंगावर सोडलं होतं. त्या बेळंबरच्या वैद्यानं कडक गरम पाण्यानं आंघोळ घालायला सांगितलं होतं. स्टुलावर बसवून दोघांनी मला धरून माझ्या आंघोळीचं दिव्य केलं जाई. आंघोळ आटोपून आईनं मला बिछाण्यावर झोपवलं. सर्वांगाला पावडर लावण्यासाठी पालथं केलं तर मागे खालच्या भागावर मोठमोठे भाजल्याचे फोड. कमरेपासून खाली मी पूर्ण भाजले होते. मला जरासुद्धा जाणीव नव्हती. आईचं ते पाहताच रडणं सुरू झालं. माझ्या एवढ्याशा मुलीला अशा अवस्थेत मी स्वतःच असं कसं जाळलं म्हणून आई स्वतःला दोष देत होती. इतकं प्रचंड भाजलं होतं की ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं. सर्व फोड फोडून त्यांनी औषध लावलं. इंजेक्शन दिलं तरी ताप आलाच. ते मुंग्यांचं शरीरावरचं वारूळ, हे भाजणं आयुष्यभर लक्षात राहणारं होतं. आधीच शरीराची विचित्र अवस्था आणि आता या जखमांमुळे पालथं झोपून राहणं नशिबी आलं. पण मी कुरकुर केली नाही, आईला वाईट वाटेल म्हणून. ताप आला की बरं वाटे मला त्या ग्लानीत पडून राहिला. शस्त्रक्रियेनंतर जवळजवळ वर्ष दीड वर्ष दर महिन्याला ठराविक तारखेला मला ताप येत होता. बाबांची रजा संपल्यानं बाबांना नोकरीवर हजर होणं आवश्यक होतं. 5 महिने बाबा माझ्या आजारपणामुळे रजेवरच होते. तशातच औरंगाबादला बाबांची बदली झाली. पण माझ्या तापामुळं आईबाबांचं कोल्हापूरला जाणं लांबत होतं. आई स्वतः जात नाहीच म्हणत होती, पण मीच आग्रह धरला. बाबांना व्यवस्थित पॅकिंग करून दे आणि मग ये. इथे तुझ्या इतक्या प्रेमानंच सर्वजण माझी तळ हातावरल्या फोडाप्रमाणे देखभाल करीत आहेत. एरवी बाबांच्या बदलीच्या गावी सर्व कुटुंब जात होतं, पण आता माझ्यामुळे ते शक्य नव्हतं. मी आणि आईनं काही दिवस आजोळी मोठ्या एकत्र कुटुंबात कुमठ्याला राहायचं ठरलं. मुलांनी कोल्हापूरला शिक्षणासाठी राहायचं आणि त्यांच्या सोबतीला बद्रुनिसा नावाच्या मावशीनं राहायचं असं ठरलं. औरंगाबादला बाबा एकटेच जाणार होते. बाबांना सर्व तयारी करून देण्यासाठी आई कोल्हापूरला जाऊन कुमठ्याला परत येणार होती. तोपर्यंत माझी देखभाल बहीण, मावशी आणि आजीनी करायची असं ठरलं. मी आता कायमची पॅराप्लेजिक झाले आहे हे मला कोणी न सांगता कळून चुकलं होतं. पॅराप्लेजिक झाल्यावर कसं वाटतं माहित आहे? लहानपणी गोष्टीत वाचलं होतं. एका राजाला कुणीतरी शाप दिल्यावर त्याचं अर्ध शरीर दगडाचं होतं आणि तो एकाच जागी अनेक वर्ष खिळून राहतो. मग कोणीतरी येतं आणि उशाप मिळून तो परत पूर्ण माणूस बनतो.
माझं कमरेच्याही वरपासून खाली तळव्यापर्यंत अर्धशरीर दगडाचं झालं होतं. गोष्टीतला राजा उभा होता. मी मात्र बिछाण्यावर आडवी होते. आयुष्यात परत माझं दगडाचं अर्धशरीर जिवंत होणार नव्हतं. लघवी संडासची संवेदना नसल्यानं सर्व विधी अंथरुणात होत. वास आल्यावर बिछाना स्वच्छ करायला, मला कुशीवर वळवायला चार चार लोक लागत. पावडर, सेंट यांच्या सहाय्यानं दुर्गंधी दूर केली जाई. अगरबत्ती लावून रेडिओ लावला जाई. गोष्टीची पुस्तकं हाताशी ठेवत. पंखा सुरू असे आणि इतकं करूनही माझे अश्रू थांबले नाहीत. उशी भिजतच राहिली तर झोपेची गोळी दिली जाई. त्यावेळी माझं वय 16 वर्षाचं. कोणीतरी केवळ कल्पना करावी मला काय वाटत असेल याची. देवाजवळ मरण मागत होते. देवा, मला आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्यांना या संकटातून कायमचं सोडव, नाहीतर मला पायात संवेदना तरी दे. कमीत कमी स्वतःचे विधी स्वतः बाथरूम संडासपर्यंत जाऊन करण्याची, आईला त्रास न देण्याइतपत तरी ताकद दे किंवा लवकर मरण दे. किती किती विनवलं त्या अल्ला मियाला. काही मोठी चूक केली तर देव अशी शिक्षा देतो हे ऐकून होते. पण मी अशी कोणती मोठी चूक केली होती? शाळेत किंवा कॉलेजच्या एका वर्षात मी कधीही कोणाला दुखावलं नव्हतं. माझ्याकडून माझ्या कुवतीप्रमाणे प्रत्येकाला मदत करण्यात मला नेहमीच आनंद मिळे. वह्या पुस्तकांपासून माझी कोणतीही वस्तू कोणी मागितली तरी मी देत असे. आजोळी गेले की आजी मावशीला भांडी घासणं, धुणी धुणं, विहिरीचं पाणी काढणं, अंगण झाडणं, मोगऱ्याचे गजरे बनवणं या सर्व कामात मदत करण्यात मला अतिशय आनंद मिळायचा. असं कोणाला काही दिलं, मदत केली तर ते सर्वजण माझ्याशी खूप प्रेमानं वागत. असं असताना मला कशाबद्दल एवढी मोठी शिक्षा मिळाली हे कळत नव्हतं. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.